आत्ताच गिरीश भाऊ असं म्हणाले की आपल्याला मोठा मेळावा घ्यायचा आहे, कारण खरा पिक्चर जामनेरला आपल्याला पाहायला मिळणार आहे, हा ट्रेलर आहे. खरं म्हणजे गिरीश भाऊ, आजचा कार्यक्रमच आगळा वेगळा आहे, कारण आतापर्यंत तुमचा सिनेमा सुरू होता हम आपके है कौन, आणि आता तुमचा सिनेमा झाला हम साथ साथ है. आता हा सिनेमा चालू द्या, बदलण्याची आवश्यकता नाही आहे. पण मला अतिशय आनंद आहे की संजय नानांसारखा अतिशय जमिनीशी जुळलेला नेता, वर्षानुवर्ष जनसामान्यांमध्ये काम करत ज्यांनी एक मजबूत कार्यकर्त्यांची जनतेची फळी उभी केली आणि आमच्या गिरीश भाऊंना सातत्याने झुंजवत ठेवलं, असे संजय नाना आज भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या सगळ्यांच्या सहित प्रवेश करतायत. मी सर्वप्रथम संजय नानांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि त्यांच्यासोबत या सभागृहात जे आहेत त्यांचा, सभागृहाच्या बाहेर आहेत त्यांचा देखील भारतीय जनता पक्षात प्रवेश झाला असं या ठिकाणी घोषित करतो. आता गिरीश भाऊ, संजय नाना आल्यामुळे तुम्ही गरुड झेप घेणार आहे. आतापर्यंत तुम्ही हवेत उडतच होतात, पण आता गरुड सोबत आल्यामुळे गरुड झेप आहे तुमची. आणि मला विश्वास आहे, माझ्याकरता याकरता ही आनंदाची गोष्ट आहे. तसेही गिरीश भाऊ महाराष्ट्रात वेळ देतच होते, पण आमच्या सगळ्या या कामकाजामध्ये कधी गिरीश भाऊंना पक्ष बंगालला पाठवायचा, कधी अजून कुठे राजस्थानला पाठवायचा, कधी अजून तिसऱ्या ठिकाणी पाठवायचा, कुठेही आंदोलन झालं की गिरीश भाऊ त्या ठिकाणी हजर. त्यामुळे आता तर गिरीश भाऊ हे देखील सांगू शकणार नाही की मला मतदारसंघात जायचं आहे, निवडणूक पाहायची आहे, कारण तुम्ही सगळे आता इतक्या खंबीरपणे पाठीशी आहात की आता गिरीश भाऊंच्या मागे दोन चार कामं अजून लावून देतो. म्हणजे आपल्या राज्याच्या उपयोगाकरता, राज्याच्या आपल्या विकासाकरता गिरीश भाऊंना आपल्याला निश्चितपणे अधिकचं काम देता येईल. मी तर असं म्हणेन की आज तुम्ही एक नवीन जामनेर पॅटर्न तयार केला की ज्याच्यामध्ये वर्षानुवर्ष एकमेकाच्या विरोधात लढणारे राहणारे असे दोन नेते एकत्रित येऊन कार्यकर्त्यांच्या, समाजाच्या, पक्षाच्या, राज्याच्या आणि देशाच्या हिताकरता एकत्रित येऊ शकतात. हा एक अतिशय उत्तम अशा प्रकारचा पॅटर्न आज तुम्ही या ठिकाणी आणला आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.